नमस्कार मित्रमैत्रिणींनो, स्वादिष्ट फूड रेसिपीजमध्ये मी तृप्ती आपलं मनापासून खूप खूप स्वागत करते. तर आज आपण या सर्व भाज्या वापरून बनवणार आहोत एक एकदम अप्रतिम असा टेस्टी असा पदार्थ. चला तर मग बघूयात तो पदार्थ कसा बनवायचा ते. तर या ठिकाणी मी कांद्याची पात घेतलेली आहे आणि त्याचे हे कांदे असे सोलून साईडला काढलेले आहे. कांद्याची पात अशी आपल्याला एकदम बारीक बारीक अशी कट करून घ्यायची आहे. कांदेसुद्धा छान पद्धतीने हेच कांदे आपण छान बारीक बारीक कट करून घ्यायचे आहेत. या गाजराचा आता फक्त आपण वरचा लेअर काढून घ्यायचा आहे आणि असे लांब लांब असे कट करून घ्यायचे आहेत. परत आपण याला एकदम बारीक कट करून घ्यायचे आहे या पद्धतीने. तर हे बघा, आपलं गाजरसुद्धा व्यवस्थित कट करून झालेले आहे. थोडे बीन्स घेतलेले आहेत एकदम मुठभर इतकेच. तर ह्या बीन्सचे पण शेंडे आणि टोकं असे दोन्ही पण कट करून घ्यायचे आहेत आणि याला एकदम बारीक असं कट करून घ्यायचं आहे. या ठिकाणी सर्व गोष्टी आपण एकदम बारीक कट करून घेतलेल्या आहेत. हे बघा, हे बीन्ससुद्धा कट करून झालेलं आहेत. तर या दोन शिमला मिरची घेतलेल्या आहेत, यासुद्धा आपण छान कट करून घ्यायच्या आहेत, एकदम छोट्या छोट्या आकारात यासुद्धा कट करून घ्यायच्या आहेत. सुरुवातीला आपण याच्या बिया काढून घेऊयात. याच्यातल्या बिया जर तोंडामध्ये आल्या तर त्या कचकच लागतात, तसेच यामुळे किडनी स्टोनसुद्धा होतो असं मी ऐकून आहे. तर त्यामुळे या बिया आपण साईडला काढून घ्यायच्या आहेत आणि ही शिमला मिरची याच पद्धतीने आपण अशी लांब लांब चिरून बारीक बारीक त्याचे तुकडे करून घ्यायचे आहेत आणि सर्व शिमला मिरची आपण व्यवस्थित चिरून घ्यायची आहे. तर या ठिकाणी मी एक कोबी घेतलेला आहे मोठ्या आकाराचा. हा कोबी मी सुरुवातीला लांब लांब असा कट करून घेणार आहे आणि याचा फक्त देठ आपण साईडला काढून घ्यायचा आहे, जो मधला आहे तो तो यामध्ये कट करायचा नाही आहे, तो यामध्ये वापरायचा नाही आहे. तर हा कोबी आपण सर्व या पद्धतीने कट करून घेतलेला आहे. अर्धा कोबी या ठिकाणी मी वापरलेला होता, तो दोन वाट्या तयार झालेला आहे. शिमला मिरची अर्धी वाटी तयार झालेली आहे, बीन्स अर्धी वाटी तयार झालेली आहे, कांद्याची पात एक वाटी तयार झाली आणि गाजरसुद्धा अर्धी वाटी तयार झालेला आहे. तर हे सर्व आपण एका बाउलमध्ये काढून घेऊया. एका मोठ्या बाउलमध्ये मी हे सगळं शिफ्ट करून घेते आहे. गाजर, शिमला मिरची, बीन्स आणि कांद्याची पात. आता यातली कांद्याची पात ती तेवढी आपण थोडीशी साईडला काढून घेणार आहोत, जेणेकरून आपल्याला त्याचा नंतर सर्वात शेवटी थोडासा वापर करायचा आहे. त्यासाठी मी थोडीशी अशी कांद्याची पात त्यातल्याच एका वाटीमध्ये अशी काढून घेते, जेणेकरून आपल्याला ती नंतर उपयोगी पडणार आहे. तर या पद्धतीने थोडीशी हिरवी हिरवी असलेली मी कांद्याची पात काढून घेतलेली आहे आणि बाकीचे सर्व कांद्याची पात कांद्यांसह यामध्ये टाकून घेतलेली आहे. आता यामध्येच आपण मीठ टाकून घ्यायचं आहे. हे बघा या पद्धतीने. आता हे सर्व आपण छान चोळून चोळून एकदम असं बारीक करून घ्यायचं आहे. हाताने याला असं छान स्मॅश करून घ्यायचं आहे, चुरडून घ्यायचं आहे. हे बघा किती बारीक झालेलं आहे ते चुरडल्यामुळे. आता या ठिकाणी मी घेतलेला आहे कॉर्नफ्लोअर आणि मैदा. सुरुवातीला आपण मैदा हा तीन चमचे घालणार आहोत. हे बघा तीन चमचे आणि कॉर्नफ्लोअर दोन चमचे घालायचे आहे. हे याचं प्रमाण आहे.
तर यामध्ये मी आलं टाकलेलं आहे आणि आता अर्धा चमचा आल्यानंतर एक चमचा लसूण टाकलेला आहे आणि एक हिरवी मिरची टाकलेली आहे. तर आपल्याला मैदा आणि कॉर्नफ्लोअर हे तीनास दोन या प्रमाणात नेहमी टाकत राहायचं आहे, जोपर्यंत याचा छान गोळा तयार होत नाही, छान बाइंडिंग तयार होत नाही तोपर्यंत. आता यामध्ये मी हे बटर घालून घेत आहे. बटरचे मी असे चार पीसेस तयार केलेले आहेत, जेणेकरून हे सर्व पूर्ण या मिश्रणामध्ये व्यवस्थित विरघळले जातील, पसरले जातील यासाठी. आता पुन्हा मी तीन चमचे मैदा घातलेला आहे, दोन चमचे कॉर्नफ्लोअर घातलेला आहे, कॉर्नस्टार्च म्हणू शकता. आता या ठिकाणी आपण यामध्ये जे बटर घातलेलं आहे हे व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे या पिठासोबतच आणि हे व्यवस्थित मळता मळता ते त्यामध्ये व्यवस्थित मिक्स झालं पाहिजे याची काळजी घ्यायची आहे. त्यासाठी आपण बटर हे सेपरेट केलेलं आहे. हे बघा, आता या ठिकाणी हे घट्टसर गोळा तयार व्हायला सुरुवात झालेली आहे. मी यामध्ये पुन्हा दीड चमचा मैदा आणि एक चमचा कॉर्नस्टार्च हे घातलेला आहे. तर हे बघा, हे आपण व्यवस्थित मळून घ्यायचं आहे पुन्हा एकदा. तुम्ही बरोबर ओळखलत, हे आपण मंचुरियन बनवतोय. तर यामध्ये मी पांढरी मिरी पावडर ही थोडेसे अर्धा चमचा इतकी घातलेली आहे, एकदम थोडीशी अशी घालायची आहे, नाहीतर खूपच जास्त तिखट होऊन जातं. तर या ठिकाणी मी कढईमध्ये तेल घेतलेलं आहे आणि आता याचे आपण छोटे छोटे असे मंचुरियनचे बॉल बनवून घेणार आहोत. आता हे मिश्रण आपलं बघा सुरुवातीला किती होतं, त्यामध्ये आपण पीठ ॲड केलं आणि तरी ते आत्ता इतकं कमी प्रमाणात तयार झालेलं आहे. तर या ठिकाणी आपण अर्धा कोबीचा वापर केलेला होता. तर हे बघा, आता या ठिकाणी आपले हे मंचुरियनचे बॉल्स तयार झालेले आहेत. हे असे गोल शेपमध्ये आले पाहिजे, त्यासाठी तुम्ही हाताला तेल लावून घेऊ शकता, जेणेकरून ते हाताला खूप जास्त चिकटणार नाहीत. मैदा असल्यामुळे हे थोडेफार चिकटू शकतात, पण थोडंसं तेल लावलं तर हे व्यवस्थित गोल आकारात तयार होतात. तर हे आपण छानपैकी असे तळून घेऊयात. सुरुवातीला हे आपण थोड्याशा लाईट कलरवर तळून घ्यायचे आहेत. सुरुवातीला याला आपण थोडंसं पिवळसर सोनेरी या रंगावरती असं तळून घ्यायचं आहे, तर छानपैकी फ्राय करून घ्यायचं आहे. हे बघा, आता या ठिकाणी मी हे हा एक घाणा तयार करून घेतलेला आहे या कलरवरती. प्लेटमध्ये काढल्यावर तुमच्या लक्षात येईलच त्याचा कलर कोणता आहे ते. आता हे जे उरलेले बॉल्स आहेत ते सुद्धा आपण तेलामध्ये सोडून घेऊया आणि याला सुद्धा पिवळसर सोनेरी रंगावर येईपर्यंत छान फ्राय करून घेऊया. आपण यामध्ये बटरचा वापर केलेला आहे, त्यामुळे हे मंचुरियन बॉल्स आतून खूपच जास्त सॉफ्ट होतात, वरून कडक होतात, एकदम क्रिस्पी होतात आणि आतून एकदम सॉफ्ट होतात. तर त्यासाठी यामध्ये आपण बटर घातलेलं आहे. तर हे बटर तुम्ही नक्की घाला, जवळपास दोन चमचे इतकं आपण यामध्ये बटर वापरलेलं आहे. तर हे बघा, हा सुद्धा घाणा आपण साईडला काढून घेतलेला आहे. आता पुन्हा एकदा आपण थोडेसे बॉल सुरुवातीचे टाकून घेतलेले आहेत आणि छान फ्राय करून घेतलेला आहे. हे बघा, फायनली या कलरवरती आलेला आहे. दोनदा आपण हे फ्राय करून घेतलेले आहेत. आता या ठिकाणी मी तीस एक लसणाच्या कुड्या अशा छान बारीक चॉप करून घेते, छान बारीक अशा कट करून घेते सुरीने.
आणि एक ते दीड इंच आल्याचा तुकडा असा पातळ पातळ कापून याचे पण छोटे छोटे एकदम तुकडे करून घेते आहे. या ठिकाणी एक कांदा हा सुद्धा मी असा बारीक चिरून घेणार आहे. हा कांदा बघा किती छान बारीक चिरून घेतलेला आहे. तर या पद्धतीने या सर्व गोष्टी ह्या बारीक अशा छान चिरून घ्यायच्या आहेत. तुम्हाला जर हवं असेल तर तुम्ही या ठिकाणी कांद्याचे लांब लांब कापसुद्धा घालू शकता. आता या ठिकाणी कढईमध्ये थोडंसं तेल शिल्लक ठेवलेलं आहे. यामध्ये आल्याचे हे तुकडे आणि लसणाचे हे तुकडे छोटे छोटे हे मी टाकून घेतलेले आहेत. आलं आणि लसूण जास्त फ्राय होण्याआधीच आपण यामध्ये कांदा घालून घ्यायचा आहे. दोन तीन मिरच्या बारीक चिरून टाकायच्या आहेत. तर या ठिकाणी मी लिंबाचा रस हा दोन चमचे घेतलेला आहे, सोया सॉस हा दोन चमचे घेतलेला आहे आणि टोमॅटो केचप हे एक ते दीड चमचा घेतलेला आहे. तर आपण लिंबाचा रस आणि सोया सॉस हे मिक्स करून घेऊया एका बाउलमध्ये आणि त्यामध्येच हे टोमॅटो केचपसुद्धा टाकून घेऊयात. हे बघा, असं यामध्ये थोडंसं मी पाणी घालून पुन्हा एकदा स्वच्छ करून यामध्ये टाकून घेते.
तर या ठिकाणी
आपण सोया सॉस, लिंबाचा रस आणि जे केचप घेतलेलं होतं त्यामध्ये एक चमचा कॉर्नस्टार्च म्हणजेच कॉर्नफ्लोअर आपण घालून घ्यायचा आहे. तर यामध्ये थोडीशी शेजवान चटणी टाकायची आहे. शेजवान चटणीमुळे टेस्ट खूप छान येते. मी या ठिकाणी दोन चमचे शेजवान चटणीचा वापर करत आहे. शेजवान चटणी ही मूळतः तिखट असते, त्यामुळे तुम्ही यामध्ये तिखटाचा वापर केला नाही तरी चालेल आणि जर तुम्हाला आवश्यक असेल तर तुम्ही वरून मिरची पावडर टाकू शकता. आता हे मिश्रण आपण कढईमध्ये या पद्धतीने असं ओतून घ्यायचं आहे. आता याला छान मस्तपैकी घट्टसरपणा येणार आहे, कारण यामध्ये आपण कॉर्नफ्लोअर टाकलेला आहे. जसं हे थोडंसं गरम होत जाईल तसं ते छानपैकी घट्टसर होणार आहे. या मिश्रणापुरतंच थोडंसं मीठ टाकलेलं आहे. शेजवान चटणीमध्ये मीठ असतं, केचपमध्ये सुद्धा मीठ असतं, त्यामुळे एकदम थोडंसं असं मीठ टाकायचं आहे कांदा लसणापुरतंच. हे बघा, आता याला घट्टसरपणा यायला सुरुवात झालेली आहे. आता यामध्ये आपण हे मंचुरियनचे बॉल्स टाकायचे आहेत. हे व्यवस्थित याला कोट होऊ द्यायचं आहे, तोपर्यंत आपण याला छान परतून घ्यायचं आहे. ही ग्रेव्ही जास्त पातळ करायची नाही आहे. यामध्ये आपण या पद्धतीने हे सगळे बॉल्स असे व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहेत. या बॉल्सना आपल्याला फक्त साईडने कोट करून घ्यायचं आहे, कारण हा मसाला आतपर्यंत जाणार नाहीच आहे. आतमध्ये हा छान सॉफ्ट झालेला असणार आहे, कारण आपण यामध्ये बटरचा वापर केलेला आहे. हा मसाला फक्त बाहेरून कोट झाला पाहिजे. तुमचा जर मसाला हा असा बाहेरून व्यवस्थित कोट होत नसेल तर तुम्ही एक चमचा यामध्ये पाणी घालू शकता. पण हा व्यवस्थित मला कोट झालेला आहे आणि मला जेवढा घट्टसर हवा होता तेवढा हा घट्टसर झालेला आहे. या ठिकाणी मी पाण्याचा अजिबात वापर केलेला नाही आहे.
आता यावरती वरून आपण असे कोबी आणि गाजरचे असे पातळ पातळ काप टाकून छान गार्निशिंग करून घेऊया. यावरती जी कांद्याची पात आपण ठेवली होती त्याचासुद्धा आपण वरून गार्निशिंगसाठी वापर केलेला आहे. छान परत एकदा मिक्स करून घ्यायचं. चला तर आता आपण सर्व करून घेऊया. हे बघा हे बघा या ठिकाणी मी हे सर्व करत आहे. दिसताना किती छान दिसत आहेत बघा. आणि हे घरगुती असल्यामुळे ह्याची टेस्टसुद्धा खूपच छान येते. यामध्ये आपण कुठेही अजिनोमोटोचा वापर केलेला नाही आहे. हे बघा, कांद्याची पात अशी वरून टाकून छान गार्निशिंग झालेलं आहे. एक प्लेट मी माझ्या मिस्टरांना खायला दिली आहे आणि ही माझ्यासाठी ठेवली आहे. आतून बघा किती छान सॉफ्ट झालेले आहेत. तर या पद्धतीचे हे मंचुरियन तुम्ही तुमच्या घरी नक्की बनवून पहा. चला तर मग आता भेटूयात पुढल्या रेसिपीमध्ये. तोपर्यंत नमस्कार, thank you.